गुंठेवारी हा शब्द आपण खूप वेळा ऐकला असेल, पण एक्झॅक्ट गुंठेवारी म्हणजे काय? किंवा आपण जेव्हा प्लॉट घ्यायला घेतो तेव्हा आपण फोर्स करतो की मला हा प्लॉट N.A layout असलेला पाहिजे. मग N.A layout म्हणजे काय? पहिले आपण गुंठेवारी काय पाहूयात. गुंठेवारी म्हणजे जेव्हा कोणत्या एका व्यक्तीची एक प्रायव्हेट जमीन आहे आणि त्यामध्ये त्याला छोट्या छोट्या प्लॉटिंग्स करायच्या असतील, तेव्हा जेव्हा ते प्लॉटिंग करायला जातो तेव्हा त्याला नगरपालिकेकडनं किंवा महानगरपालिकेकडनं किंवा सिटी टाउन प्लॅनिंगचा जो विभाग आहे त्याच्याकडनं परवानगी घ्यावी लागते. अशी परवानगी न घेता जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या जमिनीवरती सुद्धा जर तुम्ही प्लॉटिंग्स केली आणि बांधकाम करायला सुरुवात केली तर त्या प्लॉटिंगला गुंठेवारी प्लॉटिंग असं म्हणतात. आणि त्या प्लॉटिंगसाठी ना बांधकाम करण्याची परमिशन नगरपालिका देते, ना तुम्हाला तिथे पाणी, हवा किंवा रस्त्याची काही सुविधा तिथे उपलब्ध करून देते. म्हणूनच लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्लॉट घ्यायला जातात तेव्हा तो प्लॉट N.A layout असलेलाच प्लॉट असला पाहिजे. गुंठेवारी असलेला प्लॉट तुम्ही घेऊ नयेत.